बंद पडलेल्या जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटचे संचालक बबन शिंदे याला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आज शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता साधारणतः त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. यावेळी न्यायालयाने त्यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी बीड जिल्ह्यातील मोठ्या संख्येने ठेवीदारांनी न्यायालयासमोर उपस्थित राहून आक्रमक झाले होते.
त्याला 14 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली, म्हणजे येणाऱ्या 10 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी. येणाऱ्या बबन शिंदेच्या प्रत्येक तारखेला आपण हजर राहायचं. माननीय न्यायाधीशांनी तुमच्या आवाजाची दखल घेतली. मध्ये सुद्धा मी मध्ये होतो, सगळे शब्द शब्द तुमचं ऐकलेलं आहे. तुम्ही असं म्हणू नका की आम्ही बाहेर होतो, आम्हाला कोणी विचारलं नाही. तर लोकांचे पोलिसला रिपोर्ट गेला, न्यायाधीशांच्या कारखान्यात जाऊन सांगितलं की बाहेर गर्दी झाली, आवाज तुमच्या मध्ये येत होता, न्यायाधीशांनी दार बंद करायला लावलं. बोला कामाला उपयोग यायचं प्रत्येक वेळेस. एक चुकीमुळं प्रत्येक काम यशस्वी होतं. दुसरी गोष्ट, हे नवीन SP महोदयांनी हिअरिंग केली आणि बबन शिंदेला अटक केली, म्हणून एक चांगलं काम केलेलं आहे. आपली एक खतखत होती, अध्यक्ष साहेबांची एक खतखत होती की बबन शिंदेला आणलंच पाहिजे आणि त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. ती आता अटक झाली, आता नार्को टेस्ट अध्यक्ष साहेब बसणार आहे आणि तोपर्यंत आम्ही चौघजण मुंबईला जाणार आहेत. सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारी सकाळी MPEDचा प्रस्ताव तिथं आपण मांडलेला आहे. त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे, काय कमी जास्त आहे, ते कसा मंजूर करता येईल, त्यासाठी एक चक्कर आम्ही मुंबईला मंगळवारी मुंबईमध्ये असणार आहे. आता उद्या सकाळी 11 वाजता, म्हणजे सोमवारी सकाळी 11 वाजता आपल्याला SP महोदयाचं आणि जे टीम दिसते कॉन्स्टेबल लोक, तर ह्यांचं आपल्याला स्वागत आणि सत्कार त्या ठिकाणी करायचा. ह्याच्या अगोदर आपण अनेकांना काजू बदाम खाऊ घातले, ते हरामी निघले, तरी सुद्धा आपण नैतिकतेचे माणसे, तुम्ही आणला धरून भामटा म्हणून त्यांचं यांचा स्वागत करू आणि ह्यांना अजून सद्बुद्धी मिळावं आणि त्यांनी अजून चांगलं काम करावं अशी प्रार्थना सगळ्या महिला मंडळाच्या वतीने आपण तिथं सोमवारी करणार आहेत. त्यामुळे 11 वाजता एवढ्याच प्रचंड संख्येने आपण SP ऑफिसला यायचं, शार्प 11 वाजता यायचं.
सोमवारी सकाळी 11 वाजता.
महिलांनी सुद्धा आपले सगळे घरातले काम बंद ठेवून त्या दिवशी सगळ्यांनी हजर राहायचे महिलांनी.
आलं का लक्षात? ओके. भारत माता की.